चला तर मग नमस्कार सर्वांना. तर मी आज तुम्हाला पूर्ण आपल्या बागाविषयी माहिती सांगणार आहे. चला तर मग तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. पूर्ण बघू शकतो मी आता एका आमच्या घरासमोरच्या बाग आहे आणि त्या बागामध्ये उभा आहे. तर आंब्याची वगैरे सगळी तुम्हाला माहिती दाखवतो. चला तर मी तुम्हाला आंबे दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघू शकता हे पूर्ण आपल्या आंब्याला कलमी आंबे ते आणि कलमी आंब्याला असे छोट्या छोट्या कैऱ्या लागलेल्या आहेत. छोट्या छोट्या कैऱ्या लागलेल्या असून आता ह्या आंब्याला आपण पाणी वगैरे द्यायला चालू आहे. त्यामुळे हिरवेगार जास्त म्हणजे याला काय म्हणतात ते जाळ्याने खूप घेरटा घातल्यामुळे जरा थोडं प्रॉब्लेम आला आहे आणि आबाळाचं वातावरण आलं थोडं आंब्याचा तौर पण झडतोय. तर बघू शकता हा पूर्ण पाणी दिल्यामुळे नुसतं हिरवागारच आंबा झालेला आहे. आणि हे इकडचा पण आंबा मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. हे दोन्ही पण आंबे आहेत. आणि इकडे बघू शकता ही आपला या आंब्याच्या इकडून एक झाड आहे जांबाचे आणि पलीकडे ते उंबराचं झाड आहे आणि इकडं आपलं हे दुसरं एक आंब्याचं झाड आहे. ह्या आंब्याच्या झाडाला तर अजून आंबे चाललेले नाहीत, कारण हे खूप उशिरा लागवड झालेली याची. आणि इकडे हे दुसरं पण आंब्याचं झाड आहे आणि इकडे हे बघू शकता हे गावरान आंब्याचं झाड आहे. आणि ह्याला आता गावरान आंब्याच्या झाडाला सगळ्यात जास्त उन्हाळ्यामध्ये नवती फुटते. उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त नवती फुटल्यामुळे हे आंबे खूप जेवढे काही पावसाळ्यात हिवाळ्यात ह्यांची उंची वाढत नाही तेवढी उन्हाळ्यामध्ये यांची जितकं पाणी देतात तितकं उंची वाढते. बघू शकता मी खाली दाखवण्याचा प्रयत्न करतो. खाली याला काहीसुद्धा पाणी दिलं नाही तरी पण नव्हती. याला पाणी असतं तर अजून खूप ह्याची नव्हती वाढलेली असते. आणि इकडेच एक आपण छोटंसं ड्रॅगन फ्रूटचं एक त्याच्या रोपटं तयार केलेलं आहे, त्याला ड्रॅगन फ्रूट म्हणतात. आणि इकडे बघू शकता हे दुसरे आंब्याचे झाड आणि असे खूप हिरवेगार झाड आहेत, त्यांना पाणी आणि इकडच्या आत्ता दाखवलं त्याला पाणी अजिबात प्रमाणात पाणी नाही. इकडे बघू शकता हे दुसऱ्या गावरान आंबा आहे आणि ह्या गावरान आंब्याला कसे अगदी भरघोस झाड लागलेत, गच्च असे आंबे लागले ते 3-3 4-4 एक एक घोसळ लागलेत, छोटे छोटे आंबे आहेत आणि खूप असे आंबे लागले ते. दोनच फांद्याला आंबे आले ते पण खूप असे भरपूर आंबे आले ते. आणि इकडं आपलं केळीचं झाड आहे. तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये केळीचे मी दाखवलंच होतं, तरी पण या पण व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. गावरान केळी आणि अशी खायला अगदी गोड लागते. याला खत नसतंय, कुठलंही औषध नाही, म्हणजे जे काय आहे ते फक्त पाणी, पाण्याच्या ह्याच्यावर याला कोणताही आपल्या शरीराला इन्फेक्शन होणार नाही. इकडं आपलं उमराचं झाड आहे आणि इकडं दुसरी केळीचा घड आहे. बघू शकता कशी केळीचे घड लागलेले आहेत अगदी मोठे मोठे आणि खूप अशी एक एका घडात कमीत कमी 20, 10, 15, 20 डझन अशी केळी निघते. एका ह्याच्यात म्हणजे 100 ते 150 केळीच्यावर ह्याच्यात केळी आहे. आणि इकडं बघू शकता मी दाखवण्याचा पूर्ण केळी दाखवण्याचा मी तुम्हाला प्रयत्न करणार नाही. इकडे बघू शकता हा दुसरा घड आहे आणि हा दुसरा घड पण तसाच आहे. इकडे बघू शकता हा तिसरा घड आहे, छोटे छोटे उंगल आहेत. आणि हा जो घड आहे हा जो आपण जसा की मंदिरावरती कळस बिळस लावतो सेम टू सेम तसा अगदी निबर डक्क आणि मजबूत असा हात त्याला लावून बघितलं तर खूपच भारी वाटते. आणि अशा प्रत्येक केळीच्या ह्याला कळस असे असतातच. बघू शकता, हा एक घड आहे, इकडं पण अजून हा एक घड आहे. हे बघू शकता कशी केळी लागलेली. इकडं पण अजून आहे, हे मोठाली केळी, या थोडा छोटा घड आहे, कारण ह्याला जास्त पाणीच भेटलं नव्हतं, त्यामुळे थोडा छोटा, पण केळी खूप मोठी झाली. या घडाला जास्त केळी आली नाही, पण केळी खूप मोठी मोठी झालेली. आणि अजून मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे एक आहे लपून बसलेला घड आहे, हा पण घड आहे आणि ह्या पण घडाला जास्त हे नाही, म्हणजे जसं साईजवर आहे जसं. इकडं पण अजून एक घड आहे, इकडं पण अजून एक मोठ्या प्रमाणामध्ये घड बघू शकता कशी केळी लागलेली. आणि इकडं आपलं एक आंब्याचं झाड आहे, चिंचाचं झाड आहे आणि इकडं आपले थोडे फुलाचे वगैरे डेकोरेशनचे झाड आहे. इकडं आपला थोडा घास आहे, तुम्हाला मी पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करणार नाही. ही आपलं केळीची लाईन आहे आणि एवढ्या लाईनमध्ये खूप अशी केळीचे हे लागले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट. तुम्हाला कसं वाटलं?